खारी सारखे खुसखुशीत, असंख्य पदर सुटलेले, अजिबात तेलकट न होणारे ताज्या हिरव्या मटारचे व्हेज पफ पॅटीस. काही खास टिप्स आणि ट्रिक्स आहे ज्याने हे अजिबात जास्तीचे तेलकट होत नाही आणि तासभरसुद्धा मस्त खुसखुशीत कुरकुरीत राहतात. इथे एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. सारख्याच वाटीने 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. दोन्ही मिक्स घेतलं की परफेक्ट टेक्स्चर मिळतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि पाव चमचा ओवा असा हातावर क्रश करून यामध्ये घालायचा आहे. सोबतच 3 टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं तेल घालायचं आहे. याने आपले पफ पॅटीस छान क्रिस्पी होतील आणि खुसखुशीत होण्यासाठी आपण पुढे काय करणार आहोत ते तुम्हाला कळेलच. आता हाताने चोळून चोळून छान या पिठाला या तेलाचं मोहन लावायचं आहे. पिठाच्या प्रत्येक एका कणाला तेलाचं छान मोहन लागायला हवं. मुटका वळून पाहायचा, छान मुटका वळला जातोय म्हणजे मोहन परफेक्ट लागलंय. थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. खूप असं कोरडं करायचं नाही, पुऱ्यांसाठी वगैरे मळतो तसं घट्ट मळायचं. छान असा गोळा झाला की 1 ते 2 मिनटं मस्त मळून मळून घेऊया. पाणी घालण्याची घाई करायची नाही, कारण पीठ सैल झालं तर पुढे आपल्याला काम व्यवस्थित करता येणार नाही. पीठ छान मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून पुढची तयारी करेपर्यंत मुरण्यासाठी बाजूला ठेवू. इथे एका मिक्सर जारमध्ये 1.5 कप मी ताजा हिरवा मटार घेतलेला आहे. आता यामध्ये काहीच घालायचं नाही, पाणी वगैरे काहीच नाही. थोडंसं जाडसर असं रवाळ वाटून घ्यायचं. पल्स मोडवर मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करत असं रवाळ वाटून घ्या. मस्त अशी जाडसर मटारची पेस्ट तयार झाली. इथे एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घेतलंय. जास्त तेल घेण्याची गरज नाहीये. यामध्ये अर्धा टीस्पून जिरे घालायचे आणि सोबतच हिंग घालायचं आहे. जिरे आणि हिंग छान फुलले, एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा. व्यवस्थित असा तेलामध्ये एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. ठेचून घेतलेली आहे जाडसर. यामध्ये एक तिखट हिरवी मिरची, 5-6 लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं होतं. मध्यम आचेवर आता आलं, लसूण, मिरची आणि कांद्याचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घेऊया. हे संपूर्ण साहित्य छान परतून घेतलं. कांदा गुलाबी रंगाचा झालेला आहे. आता आपण जी मटारची पेस्ट करून ठेवली होती ती संपूर्ण पेस्ट यामध्ये घालायची. पेस्ट करताना लक्षात ठेवा, पल्स मोडवर करायची, थोडीशी जाडसर रवाळ असायला हवी, अगदी बारीक पेस्ट करायची नाही. आता मी गॅस कमी केलाय. कांद्यासोबत हे मटार व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. थोडंसं मीठ घालूया म्हणजे चवसुद्धा छान होईल आणि मटारसुद्धा लवकर शिजेल. नंतर लागेल तसं मीठ आपण वाढवू शकतो. आता 2 ते 3 चमचे पाणी थोडंसं शिंपडायचं आहे, जास्तीचं पाणी घालायचं नाही. अगदी 5 मिनिटात हा मटार शिजून होतो. छान असं एकजीव करायचं. पाणी शिंपडल्यानंतर यावर झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनिटाची वाफ काढायची. हवं तर एकदा झाकण काढून मिक्स करू शकतात.
एक 5 मिनटं वाफ काढली, मस्त असा मटार शिजलेला आहे. आता यामध्ये पुढचे साहित्य आणि मसाले घालायचे. या मटारच्या सारणाला छान बाइंडिंग यावं म्हणून एक बटाटा उकडून साल काढून मी मॅश करून घेतलाय, तो घालायचा. सोबतच अर्धा टीस्पून हळद, 1 चमचा धणेपूड, आवडीनुसार लाल तिखट आणि पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे. व्यवस्थित हे मसाले या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचे. हे पफ पॅटीसचं जे सारण आहे ना, मस्त तिखट, चटपटीत, आंबट छान असं होतं. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. छान चटपटीत चवीसाठी अर्धा टीस्पून आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकजीव करून 2 मिनटं परतून घ्यायचं. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला किंवा लिंबाचा रस घातला तरीही चालेल, पण आवर्जून घाला. छान असं 2 ते 3 मिनटं मी परतून घेतलंय. आता आपण चाखून पाहूया मीठ मिरची सगळं बरोबर आहे का, कारण हे असे स्टफ करण्याचे साहित्य ना चवीला थोडेसे चटपटीत असले ना की मस्त लागतात. छान झालंय, पण थोडंसं मला मीठ कमी वाटत होतं. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे मीठ घालून घ्या. आता छान परतून झालं, गॅस बंद करून संपूर्ण साहित्य गार करून घ्यायचं. आता आपल्याला साठा तयार करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला असं फ्लेकी भरपूर लेअरचं हे पफ पॅटीस करायचं आहे. तर 2 टेबलस्पून इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, कॉर्नफ्लोअर घेतलं तरीही चालेल. यामध्ये 2.5 टेबलस्पून रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं आहे. गरम तूप घालायचं नाही, रूम टेम्परेचरचं घालायचं, मग ते घट्ट असो किंवा वितळलेलं. छान असं मिक्स करून 2 मिनटं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. मस्त क्रीमी साठा तयार होतो. माझ्या इथे वातावरण अजूनही थोडंसं थंड आहे, त्यामुळे हे तूप थोडं घट्ट आहे, चमच्याने व्यवस्थित होणार नाही म्हणून मी हाताने फेटून घेते. 2 मिनटं फेटून घेतलं की मस्त क्रीमी क्रीमी असा साठा तयार होतो. या साठ्याचं हे परफेक्ट प्रमाण आहे, काही उरत नाही आणि कमीही पडत नाही. साठा तयार झाला. आपलं संपूर्ण तयारी करेपर्यंत हे पीठ छान मुरलेलं आहे, एकसारखं झालंय. याला एकदा मळून घेऊया मिनिटभरासाठी. पाहू शकतात खूप कोरडं नाहीये पण सैलसर सुद्धा नाहीये. याचा लांबसर रोल करून घ्यायचा आहे आणि याचे गोळे कट करून घ्यायचे, समान गोळे करून घ्यायचे आहे. असा लांबसर रोल करून झाला की एकसारखे गोळे कट करून घेऊया. 6 चपात्या मी करणार आहे तर 6 गोळे इथे करून घेते. 7 गोळे करून घेतले ना तरीही चालेल. 6 गोळे करून झाले, एक लाटी घ्यायची, बाकीची झाकून ठेवायच्या. सुका मैदा किंवा मग गव्हाचं पीठ लावून आपण चपाती लाटतो ना तशीच चपाती लाटून घ्यायची. खूप जाड नाही ठेवायची, थोडीशी पातळच करायची. नेहमीच्या चपातीसारखी केली तरीही चालेल. उलटून पलटून छान चपाती लाटून घ्यायची. चपाती लाटून झाली, एका ताटात किंवा चॉपिंग बोर्डवर वगैरे ठेवून घ्यायची. बाकीच्या सगळ्या चपात्या मी या पद्धतीने भरभर लाटून घेते. मग पुढची प्रोसेस करूया. सगळ्या चपात्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे. शक्यतो जी सगळ्यात खालची चपाती आहे ना ती थोडीशी मोठी ठेवायची. आता एक चपाती घेतली, त्यावर तयार केलेला साटा लावायचा आहे. आता साटा लावलेले पदार्थ बऱ्याच वेळेला तेलकट होतात, त्याचं कारण सांगते.
जर आपण साठा जास्त प्रमाणात लावला तर आपण तयार केलेला पदार्थ खूप तेलकट होतो किंवा जास्त तेल शोषून घेतो, म्हणून साठा लावायचा आहे पण अगदी पातळ असा लेअर लावायचा, जास्तीचा साठा लावायचा नाही. साठा लावून झाला, सुका मैदा त्यावर भुरभुरायचा, परत दुसरी चपाती ठेवायची, परत साठा लावायचा, परत सुका मैदा भुरभुरायचा, अशा एकावर एक सगळ्या 6 चपात्या ठेवून तीच प्रोसेस करून घ्यायची. ही सगळ्यात शेवटची चपाती आहे. उरलेला साठा मी यावर लावला आणि सुका मैदासुद्धा भुरभुरून घेतला. छान अशा एकावर एक 6 चपात्या आपण ठेवून घेतलाय. आता घट्ट असा याचा रोल करायचा, रोल करायचं, थोडंसं दाबायचं या पद्धतीने. मध्ये अजिबात हवा राहायला नको, हे पोकळ राहायला नको, म्हणजे पारी लाटताना ती फाटणार नाही. एकसारखा रोल करून घ्यायचा. छान रोल करून झाला. हलक्या हाताने याला थोडंसं आपण व्हिडिओ दाखवते तसं रोल करून घेऊ, म्हणून म्हणजे थोडंसं हे लांबसर होईल. आता लाट्या कट करून घ्यायचा आहे. पुढचा थोडासा भाग मी कट करून घेतला. धारदार सुरीच्या मदतीने लाट्या कट करायच्या. लाट्या कट करत असताना सुरी अशी दाबायची नाही, मागे पुढे मागे पुढे करत लाटी कट करायची, म्हणजे याच्या लेयर्स चिकटल्या जात नाही. एक एक बोटाचं अंतर ठेवून मी छान अशा लाट्या कट करून घेतल्या. एक लाटी घ्यायची आणि बाकीच्या झाकून ठेवायच्या. आता पुढच्या बाजूला हलक्या हाताने असा दाब द्यायचा, म्हणजे एकसारख्या लेयर्स या तयार होतात. गरज वाटल्यास सुका मैदा लावू शकतात किंवा असंच लाटून घ्या. पुरीसारखं आपण पारी लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायची, नाहीतर याचे लेयर्स चिकटले जातील. 2 आकाराचे पफ पॅटीस मी तुम्हाला करून दाखवते. छान अशी पुरी लाटून झाली. जिथून लेयर्स दिसताय ना जास्त, ती बाजू बाहेरून ठेवायची आणि जिथून कमी लेयर्स वाटतंय ती मध्ये ठेवायची. आतमध्ये सारण ठेवायचं, कडेला पाणी लावून घ्यायचं आणि आपण करंजी कशी बंद करतो अगदी त्याच पद्धतीने हे व्हेज पफ पॅटीस आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. कडेला पाणी लावलं ना की हे व्यवस्थित चिकटलं जातं आणि तळताना तेलामध्ये वगैरे अजिबात सुटत नाही. हे मटारचं व्हेज पफ पॅटीस तयार झालं. आता तुम्हाला दुसरा सुद्धा आकार दाखवते. परत एक पारी मी लाटून घेतली आहे. पारी लाटताना ना हलक्या हाताने लाटायची, म्हणजे तळताना लेयर्स छान असे मोकळे होतात. सुरीच्या मदतीने याचे काठ कापून चौकोन तयार करून घ्यायचा आहे. जे काठ निघताय ना ते तुम्ही मठरीसारखे असेच तळून घेऊ शकतात, मस्त कुरकुरीत होतात आणि बरेच दिवस राहतात सुद्धा कुरकुरीत तसेच. इथे त्रिकोण तयार झालेला आहे. यामध्ये सुद्धा सारण ठेवायचं आहे. मी सारण ना हातानेच ठेवून घेते, म्हणजे अंदाज येतो आपल्याला कुठे कसं ठेवायचं आहे त्यानुसार. याच्यासुद्धा कडेला पाणी लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते तसं हे पॅटीस बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने पॅटीस केलं की अगदी मार्केटमध्ये आपल्याला मिळतं ना तसंच हे दिसतं, चवीत काहीच फरक पडत नाही. जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे पॅटीस करून घेऊ शकतात. संपूर्ण पॅटीस आता मी या पद्धतीने तयार करून घेते. अगदी भरभर होतात आणि करून झाले की लगेच तळून घ्यायचे.
करून ना भरपूर वेळ असे ठेवायचे नाही, नाहीतर ना काय होतं, त्या लेअर्स ना अशा चिकटल्या जातात आणि जास्त वेळानंतर तळले ना तर व्यवस्थित त्या अशा खुलून येत नाही. म्हणून सगळे पॅटीस करून घेते अगदी झटपट झटपट. अर्धे मी गोल आकारामध्ये केले म्हणजे करंजीसारखे आणि अर्धे असे करून घेतले. सगळे पॅटीस करून झालेले आहे. तेल मध्यम गरम असावं, खूप जास्त कडकडीत गरम तेल घ्यायचं नाही, नाहीतर याचे पदर व्यवस्थित मोकळे होणार नाही. त्यामध्ये पॅटीस टाकायचं आणि मध्यम आचेवर तळून घ्यायचे. तळत असताना झाऱ्याने असं थोडं थोडं तेल सोडत राहायचं, म्हणजे याचे पदर व्यवस्थित मोकळे होतात. लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेऊया, म्हणजे आतपर्यंत मस्त तळले जातात, खुसखुशीत होतात. सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आणि एखाद्या जाळीवर काढून घ्यायचे आहे. तासभर सुद्धा हे असेच्या असे खुसखुशीत राहतात. आतलं फिलिंग खूप मस्त चटपटीत लागतं. मी तुम्हाला पुढे फोडून आणि त्याचा आवाजसुद्धा दाखवते. सगळे पॅटीस मी या पद्धतीने तळून काढून घेते. हे पफ पॅटीस ना तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात, चवीला अप्रतिम असे लागतात. सगळे पॅटीस मी इथे तळून घेतलेले आहे. काही खाण्यासाठी सर्वसुद्धा करून दिले. आवाज ऐका, पहा किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झाले. तासभरसुद्धा असेचे असे राहतात बरं का, अजिबात तेलकट झालेले नाही. माझे हात तुम्ही पाहताय, साठा आपण योग्य प्रमाणात लावलाय. तळताना तेल मध्यम गरम असावं, खूप कमी गरम नको आणि खूप कडकडीत नको, म्हणजे असे परफेक्ट पॅटीस तयार होतात. आहा, इतके मस्त झाले होते ना मंडळी. तुम्ही सुद्धा मटारचा सीझन संपायच्या आत नक्की करा या वीकेंडला. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर कृपया एक Like करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये लिंक शेअर करा आणि चॅनलला जरूर Subscribe करून घ्या.